मराठा आंदोलक मुंबईत धडकणार. जरांगेंच्या आंदोलनाची रणनीती ठरली. जरांगेंचा इशारा, 27 ऑगस्टची डेडलाईन.
मराठ्यांनो सावध व्हा. असा न्याय जर तुमच्या पदरात पडणार असला आणि तुम्ही असल्यावर खानदानी जातवान मराठी जर असाल तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठ्यांनी मुंबईत घुसायचा. समाज जर अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या समाजाच्या लेकराला वाकड्या नजरेने जर बघितलं, रस्त्याने सुद्धा फिरू देणार नाही. एकदा घरच्यांना मराठा करा.
मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी पुन्हा मैदानात उतरत सरकारविरोधात एल्गार पुकारलाय. 29 ऑगस्टला मराठा आंदोलक मुंबईत धडकणार आहे. मात्र त्याआधी संभाजीनगरमध्ये झालेल्या बैठकीत जरांगेंनी मराठा आंदोलनाची दिशा ठरवली. तसंच 27 ऑगस्टची डेडलाईन देत जरांगेंनी थेट सरकारला आव्हान दिलंय.
devendra fadnavis साहेबांना विनंती करतो, मुंबईत लोकशाही मार्गाने येणारे 27च्या आत मराठ्यांच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा. एकदा जर अंतरवाली सोडली पुन्हा ऐकत नसतो.
जरांगे पाटलांनी मुंबईतल्या मराठा आंदोलनासाठी काय रणनीती आखली आहे ते पाहूया. प्रत्येकानं किमान 500 मराठ्यांना फोन करा आणि त्यांना आंदोलनासाठी मुंबईला येण्याची विनंती करा. ग्रामपंचायत सदस्य आणि इतर लोकप्रतिनिधींना आंदोलनात सहभागी होण्यास सांगा. प्रतिनिधी आंदोलनासाठी आले नाहीत तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांना पाडा, असंही जरांगेंनी सांगितलंय. छत्रपती संभाजीनगरमधील प्रत्येक घरातून एक तरी गाडी मुंबईला नेण्यासाठी तयार ठेवा. एवढंच नाही तर 10 ते 15 दिवस आंदोलनासाठी मुंबईत राहण्याची तयारी ठेवा, असं देखील सांगितलंय. दरम्यान जरांगेंनी पुन्हा मराठा आंदोलकांच्या मागण्यांची सरकारला आठवण करून दिली.
आता आमचं काम शिंदे समिती शिकवतलं नाही, आमचं काम आता सरकारला शिकवलं. मराठा आणि कुणबी एक आहे हा GR तुम्ही आता काढू शकता, कारण तुम्हाला आधार आहे शिंदे समितीने दिलेला 58 लाख नोंदीच्या अहवालाचा. राहिला दुसरा विषय, शिंदे समितीनं तातडीनं हैदराबादच्या गॅझेटियरचा अहवाल देणं गरजेचं आहे. आम्हाला अशी शंका आहे की शिंदे समितीला अहवाल devendra fadnavis साहेब देऊ देत नाही. आमच्या हक्काच्या सरकारी नोंदी असून सुद्धा दिल्या जातो.
याआधीही मनोज जरांगे यांनी 26 जानेवारी 2024 मध्ये अंतरवाली सराटी ते वाशी असा लॉंग मार्च काढला होता. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाच्या अध्यादेशाचा ड्राफ्ट जरांगेच्या हाती दिला होता. त्यामुळं त्यावेळी त्यांनी माघार घेतली होती. मात्र यावेळची ही लढाई आरपारची असणार आहे. त्यामुळं ओबीसी कोट्यातूनच मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबईतील मराठा आंदोलन यावेळी मागे फिरणार नाही हे निश्चित आहे.
Mohammad Irfan, Madhav Savargave, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.